सगळ्या देशात गाजलेला मुद्दा म्हणजे ट्रक ड्रायव्हर्सचं आंदोलन. हिट अँड रन कायद्यातल्या बदलांविरोधात सगळ्या देशातल्या ट्रक ड्रायव्हर्सनं संप पुकारला आणि तीन चार दिवसातच गणित विस्कळलं. पेट्रोल पंपावर रांगा लागल्या, भाजी मंडईत गर्दी वाढली, मालवाहतूक गणली. पण महाराष्ट्रात जसं वातावरण तापलं होतं तसंच पंजाबमध्येही तापलेलं. ट्रक ड्रायव्हर्सनं एकत्र येत रास्ता रोको, चक्काजाम आंदोलनं केली. देशभरात कित्येक ट्रक जागेवरच थांबले, तेव्हा त्यातले बरेचसे ट्रक ड्रायव्हर्सही पंजाबीच होते. हे आत्ताचं सोडा, पर सनी देओलच्या गदरपासून कॅनडातल्या सरकारला घाम फोडण्यापर्यंत पंजाबी ट्रक ड्रायव्हर्स कायम चर्चेत असतात. बरं, नुसता ड्रायव्हिंगचा विषय आहे असंही नाही. हायवेवरचा ढाबा पंजाबी मालकाचा, तिथलं जेवण बनवायला पंजाबी आचारी. समजा मालक आणि आचारी वेगळे असले तरी मेनू आणि वातावरण मात्र पंजाबीच. हायवेवरनं जाताना आपणही पंजाबी गाणी लावतोय, पंजाबी जेवतोय आणि कुणी जन्मात इमॅजिन केला नसेल असला हॉर्न वाजवणाऱ्या ट्रकवाल्या सरदारजींना हात करून पुढे जातोय. या सगळ्यात आपण एक विचार करायचा विसरतो की पंजाबी लोक आणि ट्रक हे कनेक्शन लागलं कसं? नुसते पंजाबी लोक नाही तर या ट्रक ड्रायव्हिंगमुळे पंजाबी संस्कृती ग्लोबल कशी झाली? पंजाबी ट्रक ड्रायव्हर्सची चंदीगड ते शिकागो वाया कॅनडा ही स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. स्टोरी सुरू होते स्वातंत्र्यपूर्व काळापासून, पण अगदीच ब्लॅक अँड व्हाईट नाही, थोड्याशा सेपिया टोन पासून. ऊसाचे मळे, गव्हाचं पीक या गोष्टींनी नटलेलं पंजाब या सुखवस्तू भागात मेन व्यवसाय होता शेती. शेतीचा आणि शेतीपूरक व्यवसायांचा माल इथून मोठ्या प्रमाणावर निर्यात केला जायचा. फाळणीपूर्व पाकिस्तानच्या सीमाही लागूनच होत्या, त्यामुळे रस्ते मार्गे होणाऱ्या व्यापाराचं पंजाब हे एक मेन स्टेशन बनलेलं. साहजिकच इथं ट्रान्सपोर्टचा, विशेषतः ट्रकच्या धंद्यानं वस्तान बसवलं. सुरुवातीला त्याचं प्रमाण मर्यादित होतं, कारण उत्पन्नाचा मुख्य स्रोत होता शेती. पण फाळणी झाली आणि परिस्थिती बदलली. कोणाची शेती गेली, कोणाचं उभं पीक आडवं झालं. स्वाभिमानी शिखांच्या मनगटात ताकद होती, पण त्या मनगटांना काम नव्हतं. मग विषय फिरला ट्रक ड्रायव्हिंगकडे. असं सांगण्यात येतं की स्वातंत्र्यपूर्व काळातच इथे अनेकांनी ट्रक चालवणं शिकून घेतलं होतं. जाट समाजातल्या ट्रक चालक आणि मालकांनी आजूबाजूच्या पोरांना ट्रक चालवण्यात एक्सपर्ट बनवलं. याचाच फायदा त्यांना फाळणीनंतर कामाच्या शोधात असताना झाला. त्या काळात स्वतंत्र भारताची घडी नव्यानं बसत होती, जी व्यवस्थित बसवण्यात या पंजाबी ट्रक ड्रायव्हर्सचा मोठा वाटा आहे. सुरुवातीला परदेशी बनावटीचे ट्रक घेऊन ट्रान्सपोर्टेशन व्यवसायात उतरलेल्या पंजाबी लोकांनी पुढे जाऊन भारतातल्या ट्रक निर्मितीलाही बूस्टर मिळवून दिला. कसा ते उदाहरणासकट सांगतो. भारतात पहिला ट्रक बनवला टाटा कंपनीनं. सुमंत मुळगावकरांच्या दूरदृष्टीमुळे एकोणीसशे चोपन्न मध्ये टाटा मर्सिडीज बेंझच्या कारखान्यातून भारतातला पहिला ट्रक बाहेर पडला, जो विकत घेतला करतार सिंग यांनी. या करतार सिंग यांची दिल्लीत मांटेगोमेरी ट्रान्सपोर्ट सर्व्हिसेस नावाची कंपनी होती. स्वतःच्या मालकीचे कित्येक ट्रक होते, पण तरीही करतार सिंग यांनी टाटांचा हा पहिला ट्रक विकत घेतला, तो फक्त राष्ट्रप्रेमापोटी.
टाटांचा ट्रक भारतात हिट ठरला आणि पुढच्या दहा वर्षात एक लाख ट्रक विकले गेले. यातले बहुतांश ग्राहक हे पंजाबमधलेच होते. जेव्हा एक लाखावा ट्रक टाटांच्या फॅक्टरीमधून बाहेर पडला तेव्हा कंपनीनं त्या ट्रकच्या चाव्या करतार सिंग यांच्या हातात दिल्या. पंजाबी लोक आणि ट्रक हे कनेक्शन जोडलं गेलं ते इतकं पक्क. स्वातंत्र्यानंतर अर्थात भारताची अर्थव्यवस्था मोठी झेप घेत होती. रस्ते मार्गांनी राज्य जोडले जात होते आणि त्यावरून धावणाऱ्या पंजाबी लोकांच्या ट्रक्सनं ही सगळी लाईन आपल्या चाकांनी जोडली. ट्रक ड्रायव्हर म्हणजे पंजाबी हे समीकरण पक्क होत गेलं. या समीकरणात भर घातली जेवण, गाणी आणि सिनेमांनी. रस्त्यांवर बऱ्याचशा ट्रकचे ड्रायव्हर असायचे पंजाबी. त्यात एका टोकापासून दुसऱ्या टोकाला जायचं म्हणजे जेवणाचा प्रश्न आलाच. हाच प्रश्न सोडवायला मेन मेन रस्त्यांच्या कडेला हॉटेल्स उभे राहिले, जी आज तागायत ढाबा म्हणून फेमस आहे. आता इतिहासात जाऊन पाहिलं तर भारतातले पहिले ढाबे तत्कालीन अफगाणिस्तान ते बांगलादेश अशा मॅपवर असणाऱ्या ग्रँड ट्रंक रोडवर होते, तेही पंजाबच्या भागात. त्यानंतर विसाव्या शतकात मोठ्या प्रमाणावर ढाबे उभे राहिले, ते पंजाबी जेवण याच थीमवर. तंदुरी चिकन, तंदुरी रोट्या, दाल मखनी, पराठे आणि लस्सीचे ग्लास हे कुठल्याही ढाब्यावर हमखास मिळणारं जेवण. एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो, भारतात लगेच खायला मिळणारं आणि सगळ्यांच्या चवीचे चोचले पुरवणारं दोन प्रकारचे जेवण आहे. पहिलं पंजाबी आणि दुसरं साऊथ इंडियन. पण आजही साऊथ इंडियन जेवण हे शहरांमध्ये जास्त चवीनं खाल्लं जातं, पण पंजाबी जेवणानं शहरासोबतच हायवेचं मार्केट पकडलं. ड्रायव्हर दक्षिणेकडचा असला तरी तो याच पंजाबी ढाब्यांवर जेवतो, कारण सुरुवातीपासून या फील्डमध्ये असलेल्या उत्तर, दक्षिण आणि पश्चिम पूर्व अशा अनेक ट्रिप्स केलेल्या पंजाबी ट्रक ड्रायव्हर्सनं खायचा, प्यायचा आणि थांबायचा रूट ठरवलेला आहे. नवा ड्रायव्हर तमिळनाडूचा असला काय किंवा राजस्थानचा असला काय, तो हाच रूट फॉलो करतो, कारण पंजाबी ड्रायव्हर्सनं हे बेंचमार्क सेट केलेले आहेत, जे या फील्डमध्ये येणाऱ्या पंजाबी ड्रायव्हर्सचा रस्ता आणखी सोपा करतात. जेवणामुळे पसरलेल्या पंजाबी संस्कृतीसोबतच ट्रान्सपोर्टच्या जोडधंद्यात गॅरेज उभी राहिली. टायरपासून ट्रक सजवण्याच्या सामानापर्यंत दुकानं थाटली गेली, जिथं पंजाबी लोकच होती. अगदी टायर बनवण्याच्या आणि विकण्याच्या व्यवसायामध्येही त्यांचाच जम बसला. आणि ट्रक ड्रायव्हर म्हणजे पंजाबीच असणार असं लोक डोळे झाकून सांगायला लागले. पण जशा व्यवसायाच्या आणि रस्त्यांच्या कक्षा रुंदावल्या तशी या धंद्यात सगळ्या भारतातली लोक आली. पंजाबी लोकांची संख्या टिकून राहिली, पण होल्ड काहीसा कमी झाला. पण म्हणून ट्रक आणि पंजाबी लोकांचं नातं तुटलं नाही. या सगळ्यातच पंजाबी लोकांना दोन नवे स्टॉप सापडले, अमेरिका आणि कॅनडा. आता कॅनडा आणि पंजाबी लोकांचं कनेक्शन कसं जुळलं याची स्टोरी बोलभिडून ऑलरेडी सांगितली, त्यामुळे त्याच्या खोलात जात नाही. कॅनडातल्या ट्रक ट्रान्सपोर्टमध्ये पंजाबी लोक कसे आले ते सांगतो. साधारण ऐंशीच्या दशकानंतर कॅनडात पंजाबी लोक मोठ्या प्रमाणावर येत होते, पण तेवढ्या मोठ्या प्रमाणावर नोकरीच्या संधी उपलब्ध नव्हत्या. अशातच एक गोष्ट त्यांच्या पथ्यावर पडली, कॅनडामध्ये असलेला ट्रक ड्रायव्हर्स आणि मेकॅनिक्सचा तुटवडा.
ट्रक चालवणं हे आपलं स्किल इथे कामाला येऊ शकतं हे ओळखून त्यांनी या बिझनेसमध्ये पाय रोवायला सुरुवात केली. पंजाबी लोकांच्या ट्रान्सपोर्ट कंपनीज कॅनडामध्ये उभ्या राहिल्या. काही जणांनी कॅनडामधल्या ट्रक मालकांसाठी ड्रायव्हर म्हणून काम करायला सुरुवात केली. एका पंजाबी माणसानं पकडलेली लाईन इतर पंजाबी माणसांनी पकडलीच, पण त्यापेक्षा मेन विषय होता पैशांचा. फॅक्टरीत काम करून जिथं महिन्याला पंधराशे डॉलर्स मिळत होते, तिथं ट्रक ड्रायव्हर म्हणून काम केलं तर पाच हजार ते सात हजार डॉलर्स दर महिन्याला मिळायला लागले. यातून आलेले पैसे त्यांनी स्वतःच्या ट्रान्सपोर्ट कंपनीच काढण्यात लावले आणि सध्याच्या घडीला पंजाबी ड्रायव्हर्स कॅनडात महिन्याला एक लाख डॉलर्स पर्यंत कमवत आहेत. जवळपास ऐंशी टक्के ट्रान्सपोर्ट बिझनेसवर यांचा कंट्रोल आहे आणि ड्रायव्हर्सची ताकद इतकी आहे की लॉकडाऊनच्या दरम्यान लशीच्या नियमांविरोधात त्यांनी ट्रक घेऊन घेराव आंदोलन केलं तेव्हा कॅनडाची राजधानी ठप्प झाली होती. विषय फक्त कॅनडाचा नाही तर अमेरिकेचाही आहे. अमेरिकेत फक्त शीख पंजाबी ड्रायव्हर्स आहेत असंही नाही, तर मुस्लिम पंजाबी ड्रायव्हर्सचाही मोठा टक्का आपल्याला दिसून येतो. इथंही कॅनडासारखीच कामाची संधी आणि पैशांचं गणित होतंच. पण पंजाबी ट्रक ड्रायव्हर्सनं एकोणीसशे साठच्या दशकापासून युएसएच्या मार्केटमध्ये येण्याचं मुख्य कारण होतं इथं ट्रक ड्रायव्हर या पेशाला भारतात मिळते त्यापेक्षा जास्त इज्जत आहे. साहजिकच पैशांची गणितं जुळवण्यासाठी ट्रक ड्रायव्हर म्हणून काम सुरू केलं आणि मग अमेरिकेत स्वतःचा ट्रक ट्रान्सपोर्टेशन बिझनेस सुरू केला. अशी अनेक पंजाबी उदाहरणं आपल्याला सापडतात. इथल्या एकूण ट्रक ड्रायव्हर्सपैकी वीस टक्के ड्रायव्हर्स पंजाबी आहेत. कॅनडाच्या तुलनेत ही संख्या कमी वाटत असली तरी महत्वाची गोष्ट म्हणजे इथले ट्रक ड्रायव्हर्स त्यांना मिळणाऱ्या पैशातला मोठा हिस्सा भारतातल्या ट्रक ड्रायव्हिंग बिझनेसमध्ये लावतात. त्याच्यामुळे भारतातली पंजाबी ड्रायव्हर्सची संख्या आणि इकॉनॉमी दोन्ही गोष्टी स्ट्रॉंग होत राहतात. अमेरिका आणि कॅनडा हे दोनच देश नाहीत, तर लंडनमध्येही पंजाबी ट्रक ड्रायव्हर्स आहेत. आणि पंजाबी ड्राईव्ह ऑस्ट्रेलिया ही ऑस्ट्रेलियामधला पंजाबी ड्रायव्हर्सचा टक्का सांगणारी हेडलाईन ठरते ती उगाच नाही. थोडक्यात कसं आहे, देश, रस्ता, नियम कुठलेही असो, हॉर्न वाजल्यावर हसत हसत हात करणारे सरदारजी सगळीकडे दिसू शकतात. ट्रक चालवतानाही आणि ट्रक ड्रायव्हर्सच्या विरोधात कुठली गोष्ट जात असेल तर त्या विरोधात आवाज उठवतानाही. अगदी चंदीगड ते Canada via Chicago truck driver Punjabi असतात ते यामुळेच. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.